नमस्कार, SC ACADEMY आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे महाराष्ट्र नदी प्रणाली. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जल म्हणजे जीवन आणि जलजीवन हे जिथे जिथे असते तिथे मानवी वसाहती असतात, कारण की नदीच्या खोऱ्यामध्ये सुपीक प्रदेश असतो आणि सुपीक प्रदेश हा कृषीसाठी योग्य असतो. त्याच्यामुळं नदी खोऱ्याच्या प्रदेशामध्ये मानवी वसाहती या आपण पहिल्यापासून पाहत आलो आहे, जसे हडप्पा संस्कृती. महाराष्ट्रातून वाहणाऱ्या नद्यांच्या मार्गानुसार त्याचे चार प्रकार पडतात. एक पूर्ववाहिनी नदी, दुसरी पश्चिमवाहिनी नद्या, तिसरं विदर्भातील उत्तर दक्षिण वाहणाऱ्या नद्या आणि चौथं म्हणजे वायव्य आग्नेय वाहणाऱ्या नद्या. तुम्हाला माहीत आहे असेल पूर्ववाहिनी नद्या म्हणजे काय, तर आपण बघूयात. इथे सपोज सह्याद्री आहे आणि सह्याद्रीतून उगम पावून ज्या नद्या पूर्वेकडे वाहत जाऊन शेवटी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात त्या सर्व पूर्ववाहिनी नद्या आहेत, जसे की गोदावरी, भीमा, कृष्णा. आता पाहूयात पश्चिमवाहिनी नद्या. पश्चिमवाहिनी नद्या सह्याद्री पर्वतात उगम पावून पश्चिमेकडे असणाऱ्या अरबी समुद्रात खाडी बनवून त्यानंतर अरबी समुद्रास मिळतात, त्या सर्व पश्चिमवाहिनी नद्या. पश्चिमवाहिनी नद्यांचं एक्झाम्पल कोकणातील नद्या किंवा तापी आणि नर्मदा नद्या या प्रमुख पश्चिमवाहिनी महाराष्ट्रातील नद्या आहेत. त्यानंतर विदर्भातील उत्तर दक्षिण वाहणाऱ्या नद्या आणि चौथं म्हणजे वायव्य आग्नेय वाहणाऱ्या नद्या. त्यानंतर आपण पाहूया महाराष्ट्रातील नदी खोऱ्यांनी व्यापलेले क्षेत्र. पहिले गोदावरी नदी खोरे. गोदावरी नदी खोरे हे महाराष्ट्रातील जवळपास 49.5% क्षेत्र व्यापलेले आहे. नदी खोरे म्हणजे काय आपण समजून घेऊया. ही मुख्य नदी, तिला येऊन मिळणाऱ्या उपनद्या आणि सहाय्यक नद्या यांचा मिळून जो एकूण प्रदेश असतो त्याला आपण नदी खोरे असे म्हणतो. त्यानंतर 2 नंबरचे मोठे नदी खोरे आहे ते भीमा व कृष्णा नदी खोरे, ज्याचे क्षेत्र हे 22.6% आहे. त्यानंतर तापी व पूर्णा नदी खोरे, त्याचे क्षेत्र आहे 16.7%. नंतर कोकणातील पश्चिम वाहिन्या नद्या 10.7% आणि नर्मदा नदी खोरे ते जे आहे 0.5%, कारण की नर्मदा नदी ही महाराष्ट्रातून फक्त 54 किलोमीटरपर्यंत वाहते. त्यानंतर आता आपण पाहूया महाराष्ट्रातील नदी प्रणालींचे प्रकार. महाराष्ट्रातील नदी प्रणालींचे एकूण 4 प्रकार पडतात. एक वृक्षाकार जलप्रणाली, दुसरी केंद्रत्यागी जलप्रणाली, तिसरी आहे ती समांतर जलप्रणाली आणि चौथी आहे ती अनिश्चित जलप्रणाली. आता आपण पाहूया वृक्षाकार जलप्रणाली. वृक्षाकार जलप्रणाली म्हणजे मुख्य नदी, तिला येऊन मिळणारे उपनदी आणि सहाय्यक नदी यांचा मिळून जिथे जिथे वृक्षासारखा आकार तयार होतो त्यामुळं या जलप्रणालीला वृक्षाकार जलप्रणाली असे म्हणतात. याचं बेस्ट एक्झाम्पल आहे ते भीमा नदी आणि तिच्या उपनद्या व सहाय्यक नद्या यांची जलप्रणाली. त्यानंतर आपण पाहूया केंद्रत्यागी जलप्रणाली. घुमटाकार माथ्याकडून जलप्रवाह हा सर्व दिशांनी वाहतो, त्यामुळे या जलप्रणालीला केंद्रत्यागी जलप्रणाली असे म्हणतात.
याचं उदाहरण आहे महाबळेश्वर येथून उगम पाहून पश्चिमेकडे जाणाऱ्या सावित्री व गायत्री नद्या आहेत, तसेच पूर्वेकडे वाहत जाणाऱ्या कृष्णा व कोयना नद्या. त्यानंतर आहे समांतर जलप्रणाली. खोल भागातून दऱ्याखोऱ्यातून एक समान दिशेला वाहत जाणाऱ्या या नद्यांच्या जलप्रणालीला समांतर जलप्रणाली असे म्हणतात. याचं बेस्ट एक्झाम्पल आहे ते वेण्णा नदी. आणि सह्याद्रीच्या उपरांगांदरम्यान असलेले नदी प्रवाह किंवा कोकणातील नद्या या समांतर जलप्रणालीने वाहतात व अरबी समुद्राला जाऊन मिळतात. त्यानंतर आहे अनिश्चित जलप्रणाली. अनिश्चित जलप्रणालीमध्ये प्रवाह नक्की कोणत्या दिशेला आहे हे निश्चित सांगता येत नाही, कारण की या प्रणालीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी तळी, सरोवरे किंवा तलाव असतात आणि ते प्रवाह एकमेकात गुंतलेले असल्याकारणाने त्याला अनिश्चित जलप्रणाली असे म्हणतात. याचे उदाहरण आहे मुख्यतः विदर्भातील भंडारा व गोंदिया जिल्ह्यात, कारण तुम्हाला माहिती असेल भंडारा जिल्हा हा तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यानंतर आता आपण पाहूयात पूर्ववाहिनी नद्या व त्यांची खोरे. पहिली आहे गोदावरी नदी. गोदावरी नदी ही दक्षिण भारतातील आणि महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. त्याला वृद्धगंगा किंवा दक्षिण गंगा असे देखील म्हटले जाते. गोदावरीचा उगम हा सह्याद्री पर्वतातील ब्रह्मगिरी टेकड्यांमध्ये त्र्यंबकेश्वर या तालुक्यात होतो. गोदावरीची लांबी जवळपास 1465 किलोमीटर आहे आणि तिची महाराष्ट्रातली लांबी ही 668 किलोमीटर आहे. गोदावरी खोऱ्याचे क्षेत्र हे 49% महाराष्ट्रात पसरलेले आहे. त्यानंतर आपण पाहूया गोदावरी नदीच्या उपनद्या. गोदावरी या नदीला उत्तरेकडून कादवा, शिवना आणि खाम या नद्या मिळतात आणि दक्षिणेकडून म्हणजेच उजव्या साईडवरून दारणा, प्रवरा, मुळा, बोरा, सिंदफणा या नद्या गोदावरी नदीच्या मुख्य प्रवाहास मिळतात. उत्तरेकडून म्हणजे डाव्या साईडवरून आणि दक्षिणेकडून म्हणजे उजव्या साईडवरून. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की डावी आणि उजवी साईड म्हणजे काय, तर नदी प्रवाह ज्या दिशेने वाहतो, आता गोदावरी नदी या दिशेने वाहत असेल तर त्या दिशेला तोंड करून उभे राहिल्यावर आपली डावी साईड ही त्या नदीची डावी साईड येईल आणि आपली उजवी साईड ही त्या नदीची उजवी बाजू येईल. गोदावरी नदी आणि कादवा नदी यांचा संगम जिथे होतो तेथे नांदूर मधमेश्वर हे अभयारण्य आहे. नांदूर मधमेश्वर या अभयारण्याला रिसेंटली रामसर स्थळ म्हणून देखील घोषित केले गेले आहे. त्यानंतर दारणा नदीवर भंडारदरा येथे विल्सन बंधारा आहे किंवा त्याला भंडारदरा धरण असे देखील म्हटले जाते.
आता आपण पाहूयात गोदावरी नदीचे राजकीय क्षेत्र. गोदावरी ही नदी नाशिक, औरंगाबाद, अहमदनगर, परभणी, बीड, लातूर, नांदेड या जिल्ह्यातून वाहत जाऊन धर्माबाद येथे ती तेलंगणा या राज्यात प्रवेश करते. धर्माबाद हे नांदेड जिल्ह्यात येते आणि त्यानंतर तेलंगणामध्ये मधून वाहत जाऊन ती नदी परत गडचिरोलीमधील सिरोंचा येथे महाराष्ट्रात प्राणहिता या नदीस मिळते. प्राणहिता ही नदी वर्धा व वैनगंगा यांचा संगम आहे, जो एकत्रितरित्या प्राणहिता म्हणून ओळखला जातो. आणि इथून परत पुढे जाऊन गोदावरी आणि प्राणहिता यांचा एकत्रित प्रवाह पुढे जाऊन इंद्रावती जी नदी जिचा उगम ओडिशा या राज्यात होतो आणि ती पुढे वाहत जाऊन गोदावरीच्या प्रवाहास मिळते आणि परत या दोघां नदींचा प्रवाह पुढे बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतो. इंद्रावती ही नदी मध्य भारतातील मोठी नदी म्हणून ओळखले जाते आणि ती ओडिशा, छत्तीसगड आणि महाराष्ट्र या राज्यातून वाहते. इंद्रावती या नदीवर चित्रकूट धबधबा आहे. त्यानंतर आपण गोदावरी नदीवरील प्रमुख शहरे बघूयात. गोदावरी या नदीच्या काठावर त्र्यंबकेश्वर, नाशिक, कोपरगाव, पुणतांबे, पैठण, गंगाखेड, नांदेड, धर्माबाद, सिरोंचा हे प्रमुख महाराष्ट्रातील शहरे येतात. आणि तिच्या उपनदीवर प्रवरा या नदीवर नेवासे, संगमनेर. प्रवरा या नदीला अमृतवाहिनी म्हणून देखील ओळखले जाते. त्यानंतर सिंदफणा नदीवर माजलगाव हे शहर येते. त्यानंतर बिंदुसरा या नदीवर बीड जिल्हा येतो. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये हा क्वेश्चन विचारला गेलेला होता, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा. मांजरा नदीवर लातूर व कळंब, तसेच कादवा या नदीवर निफाड, जे की कांद्यांसाठी प्रसिद्ध आहे, ते शहर येते. आता आपण पाहूयात भीमा नदी. भीमा नदीचा उगम हा भीमाशंकर पुणे येथे होतो. भीमा नदीची लांबी जवळपास 860 किलोमीटर असून महाराष्ट्रात तिची लांबी 451 किलोमीटर आहे. भीमा नदी प्रामुख्याने पुणे व सोलापूर या जिल्ह्यातून वाहते. भीमा नदी सुरुवातीला पूर्वेकडे वाहत जाऊन नंतर ती आग्नेयकडे वाहते आणि कर्नाटक राज्यात रायचूर कुरुगुड्डीजवळ ती भीमा आणि कृष्णा नदी या एकत्रित होतात आणि तिथे त्यांचा संगम पाहायला मिळतो. महाराष्ट्रातला भीमा नदीची लांबी ही कृष्णा नदीपेक्षा जास्त आहे. आता आपण भीमा नदीच्या उपनद्या बघूया. भीमा नदीला डाव्या तीरावरून घोड व सीना या नद्या येऊन मिळतात आणि उजव्या बाजूकडून भामा, इंद्रायणी, मुळा, मुठा, नीरा व मान या नद्या येऊन मिळतात.
भीमा नदीलाच पंढरपूर येथे चंद्रभागा या नावाने ओळखले जाते आणि देहू आळंदीमध्ये इंद्रायणी. आता आपण भीमा नदी आणि त्यावरील भीमा नदी व तिच्या उपनद्या आणि त्यांच्यावरील धरणे पाहूयात. पहिले पवना धरण हे पवना नदीवर आहे. मुशी डॅम इंद्रायणी नदीवर, पानशेत डॅम अंबी नदीवर, उजनी जे की सोलापूर जिल्ह्यात आहे भीमा नदीवर येते. भाटघर धरण जे आहे ते वेळवंडी भोर या तालुक्यात येते आणि खडकवासला धरण हे मुठा नदीच्या काठी येते. आता आपण पाहूयात कृष्णा नदी खोरे. कृष्णा नदीचा उगम हा महाबळेश्वर सातारा जिल्ह्यात होते. त्याची लांबी जवळपास 1401 किलोमीटर असून महाराष्ट्रात कृष्णा नदीची लांबी 282 किलोमीटर आहे. कृष्णा नदी ही दक्षिण भारतातील गोदावरी नंतरची मोठी नदी म्हणून ओळखले जाते आणि तिचे खोरे देखील गोदावरी खालोखाल येते. महाबळेश्वर याच ठिकाणी ज्या पश्चिमवाहिनी नद्या आहेत सावित्री, गायत्री आणि ज्या पूर्ववाहिनी नद्या आहेत कृष्णा, कोयना, वेण्णा अशा एकूण 5 नद्यांचा संगम झालेला आहे. कृष्णा नदी ही महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातून वाहते आणि सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यातून वाहते. महाराष्ट्रात कृष्णा नदीच्या खोऱ्याला अप्पर कृष्णा खोरे असे देखील म्हटले जाते. कृष्णा नदीला डाव्या तीरावरून येरळा, भीमा या नद्या येऊन मिळतात आणि उजव्या तीरावरून वेण्णा, कोयना, वारणा, पंचगंगा, दूधगंगा, वेदगंगा या नद्या येऊन मिळतात. पंचगंगा नदी म्हणजे कुंभी कासारी, भोगावती, सरस्वती, तुळशी या नद्यांचा एकूण प्रवाह याला पंचगंगा म्हणून ओळखले जाते. पंचगंगा ही कोल्हापूरमधील मोठी नदी आहे आणि कोल्हापूर हे शहर पंचगंगा नदीच्या काठी वसलेले आहे. त्यानंतर कृष्णा व कोयना यांचा संगम कराड येथे आहे, जो की प्रीती संगम म्हणून ओळखला जातो आणि तिथे यशवंतराव चव्हाण यांची समाधी आहे. कोयना ही नदी राज्यातील सर्वाधिक जलविद्युत निर्मिती करणारी नदी आहे. त्यामुळे महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून देखील कोयना नदीला ओळखले जाते. कृष्णा आणि वेण्णा नदीचा संगम माहुली जे की सातारा जिल्ह्यात आहे तेथे होतो. त्यानंतर पुढे वाहत जाऊन कृष्णा नदीला कर्नाटक या राज्यात रायचूर कुरगुडी येथे भीमा नदी येऊन मिळते. वेण्णा या नदीवर लिंगमळा हा धबधबा आहे. त्यानंतर आपण पाहूयात पंचगंगा व कृष्णा नदीचा संगम नृसिंहवाडी येथे होतो.
त्यानंतर आता आपण पाहूयात कृष्णा नदी व त्यांच्यावरील धरणे. कृष्णा या नदीवर वाई येथे धोम धरण आहे. कोयना ही कृष्णेची उपनदी आहे आणि कोयना नदीवर कोयना धरण आहे, जेथे की जे जलविद्युत निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे. भोगावती नदी जी की पंचगंगेचा एक प्रवाह आहे, त्या नदीवर राधानगरी धरण आहे, जे की कोल्हापूर या जिल्ह्यात आहे. वारणा नदीवर चांदोली धरण आहे, ज्या धरणाच्या परिसरात चांदोली अभयारण्य आहे. त्यानंतर तुळशी नदीवर तुळशी हे धरण आहे आणि तिल्लारी या नदीवर तिल्लारी धरण हे कोल्हापूर येथे आहे. त्यानंतर आता आपण पाहूयात पश्चिम वाहिनी नद्या कोणत्या आहेत त्या, तर तापी नदी आणि नर्मदा नदी. आणि प्रमुख म्हणजे तापी नदीची उपनदी जी आहे पूर्णा नदी. तापी नदीला खानदेश कन्या म्हणून देखील ओळखले जाते, कारण की तापी नदी ही जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यातून वाहते. तापी नदीचा उगम हा बैतूल या जिल्ह्यात मध्य प्रदेशमध्ये मुलताई या ठिकाणी होतो आणि ती सातपुड्याला समांतर वाहत जाते. तापी नदीचे राजकीय क्षेत्र हे फक्त अमरावती आणि खानदेशमध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये आहे. तापी नदीची लांबी जवळपास 724 किलोमीटर असून महाराष्ट्रात तिची लांबी फक्त 208 किलोमीटर आहे. पूर्णा ही तापी नदीची प्रमुख उपनदी आहे. या नदीचा उगम गाविलगड टेकड्यांमध्ये सातपुडा पर्वतरांगेत होतो. तापी व पूर्णा या नदींचा संगम हा श्री क्षेत्र चांगदेव, जे की जळगाव जिल्ह्यात आहे, येथे होतो. त्यानंतर आपण आता राजकीय क्षेत्र बघूया तापी नदीचे. तापी नदीचे विदर्भातील क्षेत्र आहे ते म्हणजे अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा आणि खानदेशमध्ये जळगाव, धुळे आणि नंदुरबार. तापी ही नदी घळईच्या स्वरूपात वाहते आणि खसदरीच्या, कारण की तापी नदी ज्या क्षेत्रातून वाहते तो भाग पूर्ण खसदरीचा असल्यामुळं त्याच्या पायथ्याशी गिरिपाद तयार होतात. तापी नदीला डाव्या तीरावरून येऊन मिळणाऱ्या उपनद्या आहेत काटेपूर्णा, मोरणा, मन, नळगंगा, वाघूर, गिरणा, बोरी, पांझरा आणि बुराई. आणि तापी नदीला उजव्या तीरावरून मिळणाऱ्या ज्या नद्या आहेत त्या आहेत अरुणावती, गोमाई आणि मोरिया नदी. तापी व पूर्णा यांचा संयुक्त प्रवाह धुळे, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यातून वाहतो. आता आपण पाहूयात तापी नदीचे संगमस्थळे. तापी आणि गोमती या नद्यांचा संगम प्रकाशे शहादा तालुक्यात, जे की नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे, तेथे होतो. त्यानंतर तापी व पांझरा नदी, जी पांझरा नदीचा उगम हा पिंपळनेर धुळे या जिल्ह्यात होतो. त्यांचा संगम मुडावद येथे होतो.
तापी व पूर्णा या नदींचा संगम श्री क्षेत्र चांगदेव येथे होतो. तापी व बुराई या नद्यांचा संगम सिंदखेडा, जे की धुळे जिल्ह्यामध्ये आहे, तेथे होतो. तापी व गिरणा या नद्यांचा संगम रामेश्वर जळगाव जिल्ह्यामध्ये होतो. त्यानंतर आता आपण पाहूया तापी नदी आणि त्याच्यावरील धरणे. तापी नदीवर हतनूर, जे की जळगाव जिल्ह्यामध्ये आहे, हतनूर धरण आहे. गिरणा या नदीवर चनकापूर किंवा दहिगाव डॅम आहे. काटेपूर्णा या नदीवर महान धरण, पांझरा नदीवर सय्यदनगर धरण, वाघूर नदीवर वाघूर प्रकल्प आहे, जे की वाघूर डॅमवर आहे. अनेर नदीवर अनेर डॅम आहे. बुराई या नदीवर फोफर डॅम आहे आणि गोमती या नदीवर सुसरी डॅम आहे. येथे आपण मॅपच्या सहाय्याने तापी व पूर्णा नदीचे खोरे बघू. तापी या नदीचा उगम मुलताई येथे होऊन मध्य प्रदेशमध्ये होऊन ती अमरावती या जिल्ह्यामध्ये, म्हणजे अमरावती या जिल्ह्यात तापी नदीची फक्त 49 किलोमीटरपर्यंत लांबी आहे. अमरावती या जिल्ह्यातून वाहत जाऊन तापी नदी परत बुऱ्हाणपूर या खिंडीतून जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यात प्रवेश करते आणि इथेच बुऱ्हाणपूर खिंड आहे आणि तिथून ती जळगाव या जिल्ह्यातून प्रवेश करून खानदेशमध्ये प्रवेश करते. येथे तापी व पूर्णा या नद्यांचा संगम आहे, जिथे श्री क्षेत्र चांगदेव जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. तापी पूर्णा खोरे हे सातपुडा पर्वतरांग जी की उत्तरेला आहे आणि खाली दक्षिणेकडे असणारी सातमाळा अजिंठा डोंगररांग यांच्या दरम्यान खचदरीतून वाहते. त्यानंतर आता आपण पाहूयात नर्मदा नदी. नर्मदा नदीचा उगम हा मध्य प्रदेशमधील अमरकंटक येथे होतो आणि नर्मदा नदी ही विंध्य पर्वत आणि दक्षिणेला असणारा सातपुडा पर्वत यांच्या दरम्यान वाहते आणि अरबी समुद्रात जाऊन मिळते. नर्मदा नदीची लांबी ही 1315 किलोमीटर असून महाराष्ट्रात फक्त 54 किलोमीटर वाहते, ती पण नंदुरबार जिल्ह्यामधून फक्त. नर्मदा नदीला उत्तरेकडून तवा ही नदी येऊन मिळते आणि दक्षिणेकडून उदई व देवगंगा या नर्मदा नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत. नर्मदा या नदीवर महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश यांच्या सीमेवर सरदार प्रकल्प आहे. नर्मदा नदी ही वाहत जाऊन सरते शेवटी अरबी समुद्रास भरूच या ठिकाणी मिळते. नर्मदा नदी ही भेडाघाट येथे अतिशय खोल घळईतून वाहते आणि तेथील घळईत संगमरवर हे खडक आढळतो.
नर्मदा नदी ही अति उंचावरून पडत असल्यामुळे आणि ती उतारावरून वाहत असल्यामुळे तिचा प्रवाह एकदम जलद गतीने आहे आणि त्याच्यामुळं धुवाधार धबधबा हा तयार करते. जसं की आपण पाहिले, नर्मदा नदी ही पर्वतीय प्रदेशातून वाहते आणि नंतर मैदानी प्रदेशात प्रवास करते, त्यामुळे नदीचा वेग हा प्रचंड असतो आणि जो नदीचा तळ असतो त्याची झीज होते आणि काठाकडची जी बाजू आहे ती अत्यंत तीव्र स्वरूपाची होते आणि त्याच्यामुळं घळई निर्माण होते किंवा त्याला आपण व्ही शेप व्हॅलीसुद्धा म्हणू शकतो. आता आपण पाहूयात कोकणातील नद्या. कोकणातील नद्यांचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे ते सह्याद्री पर्वतात उगम पावून अरबी समुद्रास जाऊन मिळतात आणि त्या लांबी इथे अरबी समुद्र आणि इथे सह्याद्री पर्वतरांग असल्यामुळं त्यांची लांबी ही अत्यंत कमी आहे. आणि सह्याद्री पर्वताचा जो पश्चिम भाग आहे तो अत्यंत तीव्र स्वरूपाचा असल्याकारणाने त्या नद्या ह्या अत्यंत वेगाने वाहतात. या नद्यांचे खनन कार्य कमी आहे आणि त्या नद्या उथळ स्वरूपाच्या असतात. त्या नद्या ऊर्ध्वखनन हे पार्श्वखननपेक्षा जास्त करतात. आपण पाहूयात पहिली नदी वैतरणा. वैतरणा नदीचा उगम हा सह्याद्री पर्वतात ब्रह्मगिरी डोंगराच्या पश्चिमेस होतो. वैतरणा ही नदी पालघर जिल्ह्यात 124 किलोमीटर वाहते आणि ती परत पुढे जाऊन दातीवाऱ्याच्या खाडीजवळ अरबी समुद्रात जाऊन मिळते. वैतरणा नदीच्या उपनद्या आहेत त्या म्हणजे सूर्या, पिंजाळ, ज्या की वैतरणा या नदीला उजवीकडून मिळतात आणि त्यानंतर आहे तानसा, जी की डावीकडून मिळते. वैतरणा या नदीवर मोडक सागर हा प्रकल्प आहे. त्यानंतर आपण पाहूया उल्हास नदी, जे की कोकणातील लांब नदी म्हणून ओळखले जाते. बाकीच्या पुस्तकात वैतरणा ही नदी कोकणातील सर्वात लांब नदी म्हणून आहे असे सांगितले आहे, त्याच्याबद्दल तुम्ही एकदा क्रॉस चेक करून घ्या. उल्हास या नदीचा उगम लोणावळा बोरघाटात होतो. उल्हास नदीची लांबी ही 145 किलोमीटर आहे आणि ती ठाणे व पालघर जिल्ह्यातून वाहते आणि पुढे जाऊन उल्हास नदी ही दोन वितरिकांमध्ये डिवाइड होते आणि एक वितरिका तिची ठाण्याची खाडी तयार करते आणि दुसरी वितरिका आहे ती वसईची खाडी तयार करून मग त्या अरबी समुद्रास जाऊन मिळतात. उल्हास नदीच्या उपनद्या आहेत भातसा, मुरबाड, काळू आणि भातसे. त्यानंतर पाताळगंगा नदी. पाताळगंगा नदीचा उगम हा सह्याद्री पर्वतातील बोरघाट नजीक गडबा डोंगरावर होतो. या नदीची लांबी ही 45 किलोमीटर आहे आणि प्रमुख उपनदी आहे तिची भोगावती. पाताळगंगा या नदीवर पनवेल या तालुक्यात मोरबा प्रकल्प आहे.
या अंबा नदी. अंबा नदीचा उगम हा सह्याद्री पर्वतातील राजमाची येथे होतो. या नदीची एकूण लांबी 74 किलोमीटर आहे. पाली हे अष्टविनायकांपैकी एक असणारे ठिकाण, जे की सुधागड तालुक्यातील अंबा नदीकाठी आहे. अंबा ही नदी धर्मतरच्या खाडीजवळ अरबी समुद्रात जाऊन मिळते. त्यानंतर आहे कुंडलिका नदी. कुंडलिका नदीचा उगम हा सह्याद्री पर्वतरांगेतील सुधागडजवळ हिरडेवाडी येथे होतो. या नदीची लांबी 65 किलोमीटर येथे आहे. या नदीचा प्रवास रायगड जिल्ह्यातील सुधागड आणि रोहा या तालुक्यातून होतो. रोह्याच्या खाडीजवळ ही नदी अरबी समुद्रात जाऊन मिळते. या नदीवर डोलावहळ हा प्रकल्प आहे. त्यानंतर आता आपण पाहूयात वशिष्ठी नदी. वशिष्ठी नदीचा उगम हा सह्याद्री पर्वतरांगेतील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होतो. या नदीची एकूण लांबी ही 68 किलोमीटर आहे. वशिष्ठी नदीला उजव्या बाजूने जगबुडी ही नदी तिची उपनदी येऊन मिळते आणि डाव्या बाजूने गडगडी ही उपनदी येऊन मिळते. या नदीच्या मुखाशी दाभोळची खाडी आहे, जिथून ती अरबी समुद्राला जाऊन मिळते. वशिष्ठी नदीवर चोळकेवाडी व फणसवाडी येथे प्रकल्प आहेत. शास्त्री या नदीचा उगम रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील सह्याद्री पर्वतरांगेत जो प्रचितीगड आहे येथे झालेला आहे. या नदीची एकूण लांबी 64 किलोमीटर आहे. या नदीची प्रमुख उपनदी आहे ती आहे सोनवी, जी की शास्त्री या नदीला संगमेश्वर येथे येऊन मिळते आणि त्यानंतर डाव्या बाजूने या नदीला बाव ही नदी मिळते. शास्त्री नदी जयगडची खाडी येथे अरबी समुद्रात जाऊन मिळते. आपण बघूयात मुचकुंदी नदी. मुचकुंदी नदीचा उगम हा सह्याद्री पर्वतरांगेच्या पश्चिमेस विशाळगडजवळ लांजा या ठिकाणी झालेला आहे. या नदीची लांबी जवळपास 80 किलोमीटरपर्यंत आहे. लांजा तालुक्यातून वाहत जाऊन पुढे ही पूर्णगडच्या खाडी थ्रू अरबी समुद्रास जाऊन मिळते. त्यानंतर आपण पाहूयात आचरा नदी. आचरा नदीचा उगम हा कणकवली तालुक्यात फोंडा या घाटात होतो. या नदीची लांबी जवळपास 48 किलोमीटर आहे. आचरा ही नदी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड व कणकवली या तालुक्यातून वाहत जाऊन पुढे ही नदी आचऱ्याच्या खाडीतून अरबी समुद्रात जाऊन मिळते. त्यानंतर आहे तेरेखोल नदी. तेरेखोल नदी ही कोकणातील सर्वात दक्षिणेकडची नदी म्हणून देखील ओळखली जाते. या नदीचा उगम हा सह्याद्री पर्वतरांगेतील आंबोली घाटात गुंटेवाडीजवळ झालेला आहे. या नदीची एकूण लांबी 110 किलोमीटर आहे, जी की महाराष्ट्र आणि गोवा या राज्यातून वाहत जाऊन पुढे अरबी समुद्रास मिळते. या नदीची महाराष्ट्रातली लांबी आहे ती 98 किलोमीटर आणि गोवा या राज्यात ती 12 किलोमीटरपर्यंत वाहते, जी की महाराष्ट्र व गोवा या राज्यांची नैसर्गिक सीमा तयार करते. आता आपण कोकणातील नद्यांवरील धरणे पाहूयात. वैतरणा नदी, जी की उत्तरेकडची ठाणे जिल्ह्यातील नदी आहे.
या नदीवर मोडक साखर प्रकल्प आहे. तसेच अपर वैतरणा हा देखील प्रकल्प या नदीवर आहे. त्यानंतर सूर्या नदीवर सूर्या धरण आहे. तानसा या नदीवर तानसा धरण आहे. भातसाई नदीवर भातसा धरण आहे. पातळगंगा या नदीवर मोखा हे धरण आहे. कुंडलिका नदीवर डोलावहळ या धरणावर डोलावहळ प्रकल्प आहे, जसे आपण आता लेक्चरमध्ये पाहिलेले आहे. मुरबाडी या नदीवर बारवी हा धरण आहे. आता आपण कोकणातील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम कसा आहे तो पाहूयात. पहिले उत्तरेकडे येते ते म्हणजे पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यात दमणगंगा, सूर्या, पिंजाळ, वैतरणा आणि तानसा या नद्या वाहतात. यांचा हा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर आहे ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यामध्ये भातसा, काळू, मुरबाडी आणि उल्हास ही नदी वाहते. त्यानंतर येते मुंबई. मुंबई या जिल्ह्यात दहिसर, ओशिवारा, भोईसर आणि मिठी नदी या वाहतात. मिठी नदी ही मुंबईला पाणी पुरवठा करणारी नदी म्हणून ओळखली जाते. त्यानंतर येतो रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यात उल्हास, पातळगंगा, भोगावती, अंबा, कुंडलिका, काळ, घोड, गांधार आणि सावित्री या नद्या आहेत. त्यानंतर रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी जिल्ह्यात भारदा, जोग, जगबुडी, वशिष्ठी, शास्त्री, बाव, काजळी, मुचकुंदी, काजवी आणि शुक नदी या येतात. या नद्यांचा क्रम क्वेश्चन पेपर प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेलेला आहे, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आहे सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात येणाऱ्या नद्या आहेत देवगड, आचरा, गड, कर्ली आणि तेरेखोल. दमणगंगा ही कोकणातील सर्वात उत्तरेकडची नदी आहे आणि तेरेखोल ही कोकणातील सर्वात दक्षिणेकडची नदी आहे. त्यानंतर आता आपण पाहूयात कोकणातील खाड्या. पहिली खाडी आहे दातीवारा. दातीवाऱ्याची खाडी हे वैतरणा नदीवर आहे आणि ती आहे ती पालघर या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर आपण पाहूयात वसईची खाडी, जी की उल्हास या नदीवर आहे पालघर जिल्ह्यामध्ये. त्यानंतर आहे ठाण्याची खाडी, ती पण उल्हास या नदीवर ठाणे या जिल्ह्यात आहे. त्यानंतर येते माहीमची खाडी, जी की मिठी नदीवर आहे मुंबई या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर आहे मालाडची खाडी, ओशिवारा या नदीवर मुंबई या जिल्ह्यामध्ये येते. त्यानंतर आहे धर्मतरची खाडी, जी की पाताळगंगा व अंबा या नदीवर असून रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर आहे रोह्याची खाडी, जी की कुंडलिका या नदीवर रायगड जिल्ह्यात आहे. नंतर आहे राजापूरची खाडी.
जी की रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर बाणकोटची खाडी सावित्री या नदीवर रायगड व रत्नागिरीच्या सीमेवर आहे. नंतर आहे केळशी खाडी, जी की भारदा या नदीवर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. नंतर दाभोळची खाडी वशिष्ठी व जगबुडी या नदीवर असून रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. नंतर पाहूया जयगडची खाडी. जयगडची खाडी ही शास्त्री व बाव या नदीवर आहे आणि ती रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर आपण पाहूयात भाटेची खाडी, जी की काजळी या नदीवर आहे आणि ती देखील रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर आहे पूर्णगडची खाडी, जी मुचकुंदी या नदीवर असून रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर जैतापूरची खाडी काजवी नदीवर रत्नागिरी या जिल्ह्यात आहे. विजयदुर्गची खाडी शुक या नदीवर रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आहे. त्यानंतर आहे देवगडची खाडी, देवगड या नदीवर सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आहे. आचऱ्याची खाडी आचरा या नदीवर सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आहे. कलावली खाडी गड या नदीवर सिंधुदुर्ग जिल्हा. कर्ली नदी कर्ली खाडी कर्ली या नदीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. तेरेखोलची खाडी तेरेखोल या नदीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातच आहे. नदी प्रणाली हा आयोगाच्या दृष्टीने व्हेरी इम्पॉर्टंट चॅप्टर आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा चॅप्टर व्यवस्थितरित्या करा. असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.